रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, खोड्या करतो कृष्ण दारात बसून. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. राधा आहे गवळ्याची पोर, कृष्ण आहे खट्याळ चोर. राधा आहे गवळ्याची पोर, कृष्ण आहे खट्याळ चोर, कृष्ण आहे खट्याळ चोर. दह्याचा माठ फोडला याने हसून, कृष्णाची राधा घरात राहिली रुसून. दह्याचा माठ फोडला याने हसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. लाजून राधा घरात गेली, दह्याची चोरी कान्हान केली. लाजून राधा घरात गेली, दह्याची चोरी कान्हान केली, दह्याची चोरी कान्हान केली. कंटाळा आला कान्हाच्या या खोडीन, कंटाळा आला कान्हाच्या या खोडीन, कृष्णाची राधा घरात राहिली रुसून, कृष्णाची राधा घरात राहिली रुसून. खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, खोड्या करीतो कृष्ण दारात बसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून, कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. जणी म्हणे राधा राधा कृष्ण सख्याची जडली बाधा. जणी म्हणे राधा राधा कृष्ण सख्याची जडली बाधा. कृष्ण सख्याची जडली बाधा. वृंदावनी वाट बंद केली कान्हान. वृंदावनी वाट बंद केली कान्हान. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. खोड्या करतो कृष्ण दारात बसून. खोड्या करतो कृष्ण दारात बसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. कृष्णाची राधा राहिली घरात रुसून. धन्यवाद.